हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज बघा रविवार आहे. मुलांचं इथं चाललंय जेवण. दोघं बी पारुशे येतं. आंघोळ नाही केली, पाणीच नाही आम्हाला. थोडं पाणी होतं त्याच्यामध्ये कपडे धुवून टाकले. इकडे एवढं अजून पुढच्या बघा धुवायचं राहिलंय अजून, एवढं पडते ते. भांडे घासले तेवढे देवाचे, विठ्ठल रुक्मिणी धुवून ठेवली. हॉल बी एकदम चकाचक झालाय. ती गोणी आहे, जुने कपडे आहेत सगळे त्याच्यामध्ये. हे कपडे एवढे धुवायचे राहिलेत थोडे. चला वरती वाळतेत कपडे, तुम्हाला वरचं बी दाखवते. देवघरातला एवढा पसारा काढून ठेवलाय. भरण्या बिरण्या रांगोळीचे ते घासायला घेतले इकडं. उद्या आपल्याला घटाची स्थापना आहे, त्याच्यामुळं आता पाणी आल्यावर जिना बिना पार्किंग स्वच्छ धुवून घ्यायची. आणि थोडेसे कपडे दाखवते तुम्हाला किती वाळत बघा. सगळीकडे कपडेच कपडे वाळू घातलेले आहेत. सगळे कपडे आहेत आमचे सगळे टोटल. लय छान ऊन पडले भारी, कडक उन्हामध्ये वाळून निघतात कपडे. पलटी करून टाकूत वाळून. कुठं जिकडं जागा भेटेल तिकडं टाकलेली पडलेत काय हवेने ना. आत्ताच नाही काढायची, चटकून देऊ जरा. हे बी आमच्या बहिणीचे येतं. उन्हाळा काम वाळू घातले, डबे घासले. चला तर मग बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.